राजेश कौशल्य हे सन दोन हजार नऊ साली महाराष्ट्र पोलीस दलात भरती झाले. सुरुवातीला नांदेड येथे त्यांनी काम केलं. सन दोन हजार अठरा साली पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या सुरुवातीला ते पिंपरी चिंचवड शहरात आले. त्यानंतर त्यांनी गुन्हे शाखेत उत्तम प्रकारे काम केले. ते दोन ऑगस्ट रोजी रात्री त्यांच्या दुचाकीवरून जात होते. मोशी येथे त्यांच्या दुचाकीला अचानक कुत्रा आडवा आला. त्याला वाचवताना त्यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि त्यांचा अपघात झाला. त्यांनी हेल्मेट घातलं होतं, मात्र अपघातात त्यांचे हेल्मेट डोक्यावरून निघाले, त्यामुळे ते गंभीर जखमी झाले. रात्री दीड वाजताची वेळ होती. रस्त्यावर येणारे जाणारे कुणीही नव्हते, त्यामुळे सुरुवातीला पंधरा ते वीस मिनिटं त्यांना कुठलीही मदत मिळाली नाही. काही वेळाने तिथून जाणाऱ्या एका पीएमपी बस चालकाचा हा प्रकार निदर्शनास आला. त्या चालकाने एमआयडीसी भोसरी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना तात्काळ उपचारासाठी पिंपरी येथील यशवंतराव चव्हाण स्मृती वायसीएम रुग्णालयात दाखल केले. खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्यांच्यावर तिथे उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाने शहर पोलीस दलात शोककळा पसरली आहे. घरफोडीच्या गुन्ह्यात राजेश यांना त्यांच्या खबऱ्याकडून माहिती मिळाली. त्यानुसार दरोडा विरोधी पथकाने घरफोडीचे अनेक गुन्हे उघडकीस आणले. त्यांच्या या कामगिरीबाबत वरिष्ठ देखील अतिशय खुश होते. दोन ऑगस्ट रोजी रात्री उशिरापर्यंत दरोडा विरोधी पथकाच्या कार्यालयात याबाबत कायदेशीर कामकाज झाले. तिथून दीड वाजताच्या सुमारास राजेश हे त्यांच्या दुचाकीवरून घरी जात होते. त्याचवेळी स्पाइन रोडवर ही घटना घडली. राजेश यांनी केलेली कामगिरी जगासमोर येण्यापूर्वीच त्यांच्यावर काळाने घाला घातल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे.